जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत वाशी मार्केट मुंबई. मुंबई A P M C Vashi मार्केटचे कांदा बाजारभाव सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे वाशी मार्केटमधले कांदा बाजारभाव, बटाटा बाजारभाव, लसणाचे बाजारभाव थोडक्यात पाहणार आहोत. सुरुवातीला बटाटा बाजारभाव, बटाटा व्ही आय पी लॉट अठ्ठावीस रुपयापर्यंत काही विकले गेले, तर यू पी सुक्का पंचवीस ते सत्तावीस रुपये, यू पी हलके वीस ते चोवीस रुपये पर्यंत विकले गेले. तर शुगर फ्री बटाटा यू पी पंचवीस ते सत्तावीस रुपये, एखादा अठ्ठावीस रुपयापर्यंत विकला. एम पीमधले सत्तावीस ते एकोणतीस रुपयापर्यंत बाजारभाव होते बटाट्याला. कांदा बाजारभाव, गोळे कांदे एकोणचाळीस चाळीस रुपये, एक नंबर कांदा छत्तीस अडतीस रुपये, दोन नंबर चौतीस पस्तीस रुपये, गोल्टा तीस तेहतीस, गोल्टी पंचवीस ते एकोणतीस रुपये, चिंगळी सतरा ते वीस रुपये, चोपडे बावीस ते सत्तावीस रुपये, डबल एफ सतरा ते वीस रुपये, खात दहा ते अठरा रुपये, सफेद कांदे पस्तीस ते चाळीस रुपये, लसूण उटी दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, उटी दोन नंबर दोनशे वीस दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव लसणाला, बटाट्याला व कांद्याला मुंबई A P M C Vashi market येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.